नवरा दारू पितो, घरच्यांचं ऐकून शिवीगाळ करतो, खूप हानमार करतो. त्याला बिलकुल माझी किंमत नाही आणि गरजही नाही. भावाचं ऐकतो, बहिणीचं ऐकतो, आईचं ऐकतो, बापाचं ऐकतो आणि ह्या सगळ्यांचं ऐकून माझ्यावर येऊन ताल मारतो, मला हानमार करतो. मला ना जगायलाच नको नको वाटायले. मला ह्या जीवनाचा खूप कंटाळा आलेला आहे. बरं, ठीक आहे. मग आता पुढं काय? आत्महत्या करतेस? बरं, आत्महत्या केल्यानं तुझे प्रश्न सुटणार आहेत का? आणि तू जर आत्महत्या केली तर तुझ्या नवऱ्याला, सासूला, सासऱ्याला, नंदेला, दिराला याचं दुःख होणार आहे का? यांना काय फरक पडणार आहे का? ते जगायचं सोडणार आहेत का? मग तू आत्महत्या करून शिक्षा कुणाला देतेस? तुझ्या आईबापांना, तुझ्या भावाला, तुझ्या बहिणीला. ज्या आईबापाने तुझं लग्न करून देण्यासाठी माझी पोरगी सुखात नांदावी म्हणून त्यांनी स्वतःचं शेतपोत विकलेलं असतं, व्याजानं पैसे काढून तुझ्या लग्नात खर्च केलेला असतो. तुझा भाऊ माझ्या ताईचं लग्न आहे, माझी ताई सुखानं संसार करेल, माझा दाजी ताईला आनंदात ठेवेल, तो प्रत्येक मित्राला सांगत फिरलेला असतो आणि प्रत्येक मित्राकडून माझ्या ताईला काहीतरी गिफ्ट द्यायचे, मला थोडेसे पैसे उसने दे, असं करून उसने पासने करून रात्रंदिवस कष्ट करून त्यानं ते पैसे फेडलेले असतात. मग तू शिक्षा कुणाला देतेस? तुझ्या सासरच्या माणसांना का तुझ्या आईबापाला? अगं त्यांना तर चांगलंच झालं की, त्यांची एक पिढा गेली, त्यांना काय दुःख होणार आहे? आणि ठीक आहे, तू आत्महत्या केल्यानं तुझ्या सासरच्या माणसाला पोलीस पकडून नेतील, 4 दिवस आतमध्ये टाकतील, जामिनावर सुटतील, वापस येतील आणि शेवटी नाहीच काय करता आलं तर ते तुझ्या चारित्र्यावर डाग लावतील. तूच फालतू होतीस, तूच वाईट होतीस, तूच घरच्यांना त्रास देत होतील हे सिद्ध करतील आणि सुटून येतील. कारण त्यावेळेला मी अशी नव्हते हे सांगायला तर तू नसणार आहेस ना. आणि इतकंच नाही, समाजामध्ये सुद्धा ते तुला चारित्र्यहीन होती म्हणून आत्महत्या केली म्हणतील. मग तू आत्महत्या करण्याचं नुकसान जास्त कुणाला होणार आहे? तुझ्या आईवडिलांना, तुला स्वतःला का तुझ्या सासरच्या माणसांना? अगं तू नारी आहेस ना, तर दुर्गेचा अवतार आहेस, कालिकेचा अवतार आहेस. प्रत्येक संघर्षाशी लढ. ते जसं वागतील तसं त्यांच्या विरोधात उत्तर द्यायला शिक. ते तुझ्याशी व्यवस्थित वागले तर तू अवश्य व्यवस्थित राहा, पण ते जर का तुझ्याशी वाईट वागत असतील तर त्याचं उत्तर सडे तोड दे. आत्महत्या हा मार्गच नाही.
आणि ठीक आहे, तुझ्या माहेरचेही 4 दिवस रडतील, नंतर कसं ना रडत खडत जगतील. तुला मुलं बाळं असतील तर 6 महिन्याच्या लेकराचं सुद्धा आई मेल्यानंतर राहत नाही, तो जगतोच. म्हणजे तू 4 घास खाणार आहेच, तू बघितलेले स्वप्न आहेच, त्याला मात्र तू नक्कीच मुक्तीस. कारण आपला जन्म पुन्हा आहे का नाही हे आपल्यालाही माहीत नाही. मग का करतेस आत्महत्या? हिमतीनं जग. तू आत्महत्या केल्यावर तुझ्याच सासरचे लोक तुला चरित्रहीन होती म्हणून मेली ही चार चौघात सांगत फिरतील, कारण ते स्वतःवर येऊ देणार नाहीत. म्हणून ते कसे चुकीचे आहेत आणि किती चुकीचे आहेत हे सिद्ध कर आणि त्यांना शिक्षा दे. नसेल तर त्यांना प्रेमाने सांगून बघ, नसेल तर त्यांच्या प्रत्येक चुकीच्या प्रश्नाला उत्तरं देत राहा, भिवू नकोस. शेवटी कसं असतं, कर्माचं फळ.